पोर नमस्कार माग दिसलेलं चित्र पाहिल्याच्या नंतर मन आणि ज्याच्यामध्ये आत्मा जिवंत आहे तो कुठेतरी दुखी होतो आमचे मित्र आहेत सर त्यांच्या गावातली ही घटना आहे पहा एक तरुण आहे अनेक इच्छा आकांक्षा आहेत मायबापानं अनेक स्वप्न पाहिलेले आहेत पण ते स्वप्न पाहिल्याच्या नंतर कुठेतरी जात आडवी येते धर्म आडवा येतो आणि या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान की जे धर्म आणि जात नाकारते सर्व धर्म सहिष्णुतेचं पालन करण्यासाठी शिकवत आहे पण तिथे एक तरुण पोरग लक्षात घ्या की असं त्याला लिहावं लागते की आपल्या स्वप्न पूर्ण होत नाही या देशामध्ये नेमकं करायचं काय नाही आणि ते लिहून त्याला जीवन यात्रा संपावी लागते तर या संदर्भात मी नाही तर बोलायचं कोण कारण एक गोष्ट सर्वात महत्वाची मी शिक्षक म्हणून नावारूपाला कोणती जात नाही म्हणून जो शिक्षक आहे त्याला जात नाही त्याची पहिली जात शिक्षक आहे ज्यानं खाकीवरती अंगात घातली त्या पोलिसाची जात नाही त्याची जात खाकी आहे ज्यानं काळाकोट अंगात घातला त्याची पहिली जात वकिली आहे इथं महाराष्ट्रातल्या तमाम प्रबोधनकार कीर्तनकार सर्व व्याख्याते जे कोणी असतील त्यांना कळकळीची विनंती या फंड्यात तुम्ही भाष्य करू नका आणि महाराष्ट्राची जी चांगली गुन्ह्या गोविंदाने जगणारी जनता आहे त्याच्यामध्ये दुरावस्था निर्माण करू नका अरे काळ होता या सात आठ महिन्या अगोदर महाराष्ट्रामध्ये एखाद्या ग्रामीण भागामध्ये तो मराठा आणि कुणबी समाज एकत्र राहत होता एकमेकाचं काम एकमेकाला पडायचं आज ते एकमेकाला आरशात पाहिलेत एकमेकाला पाण्यात पाहिलेत एकमेकाला विरोधक समजायलेत आणि मग तुमचा जो काही लढा आहे समजा एखादा समाज मानला मला या समूहात जायचंय तर ते ठरवणारी न्याय व्यवस्था आहे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे ते म्हणले मला उद्या त्याच प्रवर्गात जायचं ते ठरवणारं कोण आहे संविधान आहे तुम्ही मोर्चे घेतले प्रति मोर्चे घेतले ह्या मोर्चानंच ठरणार आहे का ते नाहीये म्हणून पहिल्यांदा तुमच्या भाषणाला देखील लगाम लावा एकमेकांना चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा तुमच्यामुळं कोणीतरी कुठला नेता उठतो कोणीतरी इकडं दादा आहेत आणि म्हणून तुमच्या या भाषणामुळे कधी कधी इफेक्ट वेगळा व्हायला आहे तो आपण जपसाल तुमच्या लढ्याला तुमचा जो काही त्याग आहे त्याला आमचा सलाम आहे पण प्रत्येकाने आपली भाषा शैली आणि प्रत्येकाने महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये जो काही कुणबी आणि मराठा समाज एकत्र राहतो त्याच्यामध्ये वाद होणार नाही ओबीसी समाज एकत्र राहतो त्याच्यामध्ये वाद होणार नाही याची काळजी घ्या आणि तुमच्या या नैराश्यातून नेमकं आम्हाला आरक्षण भेटेल का नाही आणि त्याच्यामध्ये कुठंतरी युवक आपलं परिपूर्ण जीवन संपवतो मायबापानं काही इच्छा पाहिल्या असतील बापानं काही स्वप्न पाहिले असतील माईनं काहीतरी ठरवलं असेल आणि मग वय वर्ष तीस पस्तीसचं पोरग ज्याला मायबापाचा सहारा बनायचा त्या मायबापाला त्याला जिवंतपणे खांदा द्यावा लागतो ही फार मोठी शोकांतिक आहे मी महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना कळकळीची विनंती आहे विशेषतः मराठा समाजातल्या तरुणांना विनंती आहे पोरो आत्महत्या करू नका दहा डिसेंबर सोळाशे ला एक आजगर महाराष्ट्रावर चालून आले तेव्हा आपली माय राष्ट्रमाता राजमाता म्हणली जे करायचं ते करता येईल तू गेला तर स्वराज्याच्या ठिकाणी दुसरा धनी बसवता येईल पण आपल्या स्वप्नात कॉम्प्रोमाइज करता येणार नाही ना त्या राष्ट्रमाता माझी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं आणि शिवाजी महाराजांनी हाताचे दोन हात केले इतिहास हा लढणारांचा असतो रडणाराचा नाही आणि त्या आजगाराला त्या ठिकाणी जिवंत गाडलं हा इतिहासात आपण जन्माला आलो त्या वैचारिक वारसातून आणि इथं जर आपण मरत असाल तर कुठतरी चुकायले आणि मरण्याचे कारण देखील लक्षात घ्या आजकाल पोरांचं मरण्याचं काय तुमचं वय काय या वयामध्ये एखादं कर्ज शहर बदला तालुका बदला गाव बदला स्टेट बदला दुसरी कर्जा दोन हातकारात कर चहा इका पाणी एका वडापाव इका आपण जीवन जगा हे जीवन पुन्हा नाही ते जर तुम्ही इझी गोइंग मध्ये संपवत असाल तर काय करायचं आज गावातल्या लोकांनी भावपूर्ण श्रद्धांजली ठेवली रणत चित्र ठेवलं आणि त्यानं काय झालं त्याच्या आत्म्याला समाधान भेटलं का त्याला वळावं लागलं या देशामध्ये मग त्याचा प्रत्येकाने विचार करा तुमचे भाषण शैली सभाविवाद चालतील पण याच्यामध्ये तरुण स्वतः गमावणार नाही याची काळजी राजकीय नेत्यांनी आणि प्रत्येकाने घ्यावी तुमचा जातीय देश थोडा कमी करा हा भारत अखंड आहे या भारतातल्या प्रत्येक समाजसुधारक विचारवंत क्रांतिकारक यांचा लढा हा भारत अखंड राहायला पाहिजे याच्यासाठी होता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करू नका धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करू नका राज्य घटनेच्या भाग क्रमांक एक मध्ये भारत एक संघ राज्य आहे याचा तर असा विचार करा आणि त्याचा विचार सर्व करून गुन्हा गोविंदाने जगू द्या असं तरुण पुढं कारण मेंटॅलिटी आहे त्या अमेरिकेमध्ये तरुण लोक सरकार चालवतात माथाऱ्यांना पेन्शन देतात आपल्या इथं वांदेत माथारे लोक सरकार चालवतात आणि तरुणांना पेन्शन देतात काय स्वप्न असत काहीतरी ठरवलं असेल ना रे माया मोठ्या भावाच्या लग्नाचा प्रश्न माझ्या भावाच्या लग्नात डान्स करायचा आहे माझ्या बहिणीच्या लग्नात मला असे कपडे घालायचे प्रत्येक फोरां ठरवलेलं स्वप्न आहे पण ते स्वप्न कुठं गेलं धुळीस मिसळल्या गेलं याला जगवणार कोण याचा वाली कोण असं कसं चाललंय काय आहे हे पोरांचं नैराश्य लाईफ हे पहा एकदा काय अरे हा पर्याय का हा फास आपलं जीवन संपवण्यासाठी परिपूर्ण पर्याय नाही का बाबा त्याला जवळ करायचंय सांगा ना हे पहा काय कारण हे जीवन हे तुमचं वयवर्ष तीस असताना तुमच्या डोक्यात विष पिण्याचा प्रश्न यावा वीस प्रासन तुम्ही करावं आणि तुम्हाला एवढं या जीवावर वाईट परिणाम झाला की तुम्हाला तुमच्या जीवावर एवढा तिरस्कार झाला की पिल्याच्या नंतर तुम्हाला कोणाला सांगावं पण वाटलं नाही एवढं दुःख आहे दुखालाचा कुठतरी विचार करा तरुण पोराचा विनंती अंतिमरित्या जाहीर सांगा आहे त्या आरक्षणाचं पण याला लांबो ठेवल्यामुळे तरुण याची काळजी घ्या कळलं का सर्वात महत्वाची गोष्ट पहा हे परिणाम आहेत माणूस एकांतात राहायला अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात घुमणार आणि त्याला मरण्याशिवाय पर्याय नाही म्हणून मी काय सांगितलं समूहात राहा मित्र करा त्या मित्रामध्ये आपल्या गोष्टी बोलून चला का जगात तुम्हाला वाचवण्यासाठी मित्र हा पर परफेक्ट का हे पर्याय आहे का अरे तुमच्या घरात बायकोचं जरी लफड असेल तर हे आपण नातेवाईकाला भावकीला जातील नाही सांगत आपल्या मित्राला सांगू शकतो म्हणून एक मित्र जिवलक पाहिजे ज्याला तुमच्या समस्या सांगता आल्या पाहिजे हे तुम्हाला कळ कर करायचंय पा हे याला कधी जवळ धरतो माणूस अंतिम पर्याय आपला साथीदार कोणी नाही समजून घेणारा कोणी नाही मग याला जवळ धरतो आणि याच्यात अनेक विचार करतो मेंदूवरला ताबा निसटून जातो पर्याय व्यवस्था एकच आहे विष पेने हे एकांतात दिसले मित्र या नात्या समोर राहा सोबत राहा काय प्रॉब्लेम येतो त्याला विचारा ते विचारल्यानं कुठतरी वाचणार आहे आपले तरुण पिढी जर तर अशी दिवसा ढवळ्या मारायला लागली काय स्वप्न पाहायचं युवकांनी काय स्वप्न पाहायचं युवकांनी मायबापाचे स्वप्न कधी पूर्ण करायचे त्यांच्या कष्टाला आराम कधी द्यायचा हे पाहणं हे मी बुद्ध पहा आता हे तरुण पोरग एखाद्या पुरीनं नाकारलं किंवा एखाद्या पुरीला पोरा नाकारलं म्हणून तू मरत असेल तर तुम्ही साल्या हो माईच्या पोटात मेलेले बरे प्रेमापोटी तुम्ही मरत असाल ना प्रेम प्रेम काही नाही या जगात सध्या प्रेम म्हणजे ऍज अ फिजिकल अट्रॅक्शन हे भवानीनं पण आणि या तरतुंब्यांना पण लक्षात घ्यायचं ह्या प्रेमा बिरमापोटी स्वतःला संपवायचं नाही स्वतःचं अस्तित्व निर्माण करा मोठं व्हा कलेक्टर व्हा लाईन लागेल तुमच्या मागं पोरीला पण विनंती आहे एस टी आय पी एस अरे लाईन लागाल तुझ्या रंगानं तु ह्या रुपानं तुला नाकारलं त्याचं दुःख बापाला होतंय पण तू एखाद्या पदावर जाय त्या पदासाठी लाख लोक तयार होतात मरणे हा अंतिम पर्याय नाही हे लव फाने स्वतःच्या हाडाचं काळ केलं रक्ताचं पाणी केलं त्या माय जगवलं ते प्रेम तुला आठवलं नाही आणि एखादा सोड तुला निस्त मॅसेज करते गोड गोड बोलते ती तुझ्यासाठी प्रेम समजती तर तुम्ही पोटात मेलेल्या हरामखोरानं वर ही गोष्ट आवडून लक्षात घ्या हे पोट तिडकीनं मी बोलायलो अरे तरुणपूर इन ब्लॉक केलं म्हणून तू मरतो आमच्या घडलेल्या घटना भिकारचा टो पोटात मिळलेले बरे कारण त्या मायबापाला बापाला जिवंतपणे तुम्हाला खांदा द्यावा लागतो ही किती मोठी शोकांतिक काय अर वय वेळ तीच झालंय जिथं लात मारलं तिथं पाणी काढा काहीतरी उद्योग करा बापाचं चित्र बदला गावात फोर व्हीलर घेऊन या बाजूच्या सीटवर आपला बाप बसला पाहिजे स्वप्न बदला जर असं मेहनत करा ना एकदा मेहनत करायला लागले स्वप्न बदलायला लागलं कामावर प्रेम झालं ह्या भंगार गोष्टीत माणूस गुंततच नाही हो प्रेम काय मला क्लास घेणं सभा घेणं कार्यक्रम घेणं मला दुसरं कुटाना करायला वेळच नाही ना भिकारचोटा तुमच्याकडे वेळ हे म्हणून ह्या कुटाण्यात पडता त्यामुळे कुटाने बंद करा माय बापाच्या अस्तित्वासाठी लढा आपल्या बापाचेही कपडे बदलले पाहिजे आपला बाप ही गाडीत आला पाहिजे ते स्वप्न वाळगलं पाहिजे आणि त्या स्वप्नासाठी झटायचं त्या स्वप्नासाठी झटताना भिकारोट गोष्टीत आपण पडत नाहीत इग्नोर करतो आपण त्या गोष्टी हे पा काय कारण काय हे पहिले तो कभी कभी गमथा अरे झोपेत मिरायला बारा तू दलिंदरा ह्या परभणीत घटना पोरीसाठी मारता तुम्ही नऊ आत्महत्या एका महिन्यात नऊ आत्महत्या कारण काय काहीच नाही ब्रेकअप ती सोडून गेली त्याच्यानंतर कोणाकडे तरी पाहिले लाईफची तुलना केली आपल्याकडे जे हे त्याच्यात समाधान म्हणा आज मायाकडे कर क्रेट आहे मलेखांद भिकार चोट म्हणून न घे अर्पण माझ्याकडे कर क्रेट आहे कोणाकडे भाऊ इंडी का नाही ना, ना। तिच्याकडे पण मी जागावं लागेल ना काय आहे बुलट हे मी वालेकडे पाहून जागायचं समाधान आहे ना मी जर मोठ्याकडे पाहिलं बिनाका मी पोकांडीवर घेणार मायामनात तळमळ लागणार हे त्या प्रमाणापेक्षा जास्त मेहनत घेणार आट्या घेणार कांदेसर मेले नाही तुलना करायची नाही ईश्वराने एवढं छान आयुष्य दिले ते गुन्हा गोविंदांना जगायचं चा। त्याच्यात कॉम्प्रोमाइज करायचं शिका करायला का आपल्यात काही दुःख येते मित्रांना बोलायचं शिका आणि एवढं करून तुमच्या मनात मरण्याचा विचार आला तर ज्या माईनं नऊ महिने नऊ दिवस जे त्रास सहन केला का त्या माईच्या चेहऱ्याकडे पाहायचं त्या बापाच्या चेहऱ्याकडे पाहायचं आणि कुठतरी मला जगायचंय हा विचार मनात आणायचा कृपया करून विनंती आत्महत्या हा पर्याय नाही आत्महत्या हा अंतिम पर्याय नाही जरी तुला मरावच वाटलं सीमेवर जाय इतर देशात घुस त्याचे चार पाच मारून तिकडच मर न आलेला बरा तुला पारितोषिक मी जाहीर करतो माझ्या संस्थेमार्फत पण असा मरू नको असं मेलन तुला लक्षात कोणी ठेवणार नाही तू काय समाज सुधारक नाही तू जयंती पुणे तिथे करायला चार पाच मित्र तुझं स्टेटस ठेवतील चिठ्ठी कोई संदेश नंतर इसरून जातील जीवन किती क्षणंगूर झालं अरे कुठे एकाचा बर्थडेचं चित्र आहे कुठे नवीन घातलेल्या गॉगलचं चित्र आहे तिसरा फोटो आहे भावपूर्ण श्रद्धांजली म्हणजे तुम्हाला लोकांनी तीन सेकंदात विसरले आणि म्हणून आपल्याला लोकांनी लक्षात ठेवायचं असेल तर अस्तित्वाची लढाई ती लढता आली पाहिजे जिंकता आली पाहिजे तीनशे त्र्याण्णव वर्षे झाले छत्रपती शिवाजी महाराज भारतातल्या प्रत्येक तरुणाच्या हृदयात आहे जर ठरवलं असतं कॉम्प्रोमाइज करायचं अरे एवढे किल्ले गेले पुन्हा नव्या उमेदीने लढा दिला पुन्हा किल्ले के काबीज केले काय हे चढ उतार चलत असतो लाईफमध्ये इसीजी मधली सरळ रेषा म्हणजे माणूस मेलाय ती रेषा जोपर्यंत अशी त्याला व्हॅल्यू आहे जीवनात चढ उतार लागलच तेव्हाच माणूस जगता येते हे पहा हे कारण मूल्यवान आपलं जीवन हे गोष्टीसाठी खर्च करू नका तिच्या हातात हात शहरात गेला शहरातून ग्रामीण भागातून शहरात आला शहरातलं जीवन स्वतः बिनाकामी काही अडॅप्ट करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांसारखं वागण्याचा प्रयत्न केला ते वाघ छानपैकी पिझा काय कोल्ड कॉफी घे हॉट कॉफी घे पण ते असताना आपला बाप शेतात गेलाय बापाच्या चपलेचा महत्वाची गोष्ट अंगठा उठलेला होता आपल्या देखत संभाराने तो शिवून दिला होता हे आपण पाहिलेलं आहे ते जरा गोष्ट आठव म्हणजे तू या वाईट गोष्टीत पडणार नाही आपलं जीवन इनाक आणि अशा भंगार भंगार गोष्टीवर येईल त्याच्यापेक्षा आपल्याला महाराष्ट्रातल्या लोकांना जीव लावा यासाठी काहीतरी काम ठरवा ते काम तुम्हाला मोठं करणार आहे हे पा काय हे प्रेम प्रकरण ठरते खुनाचं तिसरं सर्वात मोठं कारण पोरिओ प्रेम भ्रेम या मॅटर मध्ये सांगतो पूर्ण का मोठा भाऊ म्हणून सांगायला सध्या प्रेम तू अभ्यासाला बसल्याच्या नंतर पुस्तकात तू या बापाच्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्याच तुला दिसायला पाहिजे पुस्तक वाचताना तू या माहिरच्या साडीला जे दोन जोड आहेत का तेच तुला दिसायला पाहिजे तू अंगार भंगाराच्या नादी लागणारच नाही इंस्टाग्राम पहिले डिलीट कर त्याच्यातून ते स्नॅपचॅट वर फोटो हटके स्टाईल हेअरस्टाईल बिहारस्टाईल बिना कमी भंगार करून एकदा कलेक्टर डेप्टी कलेक्टर मीडिया तू हा शोध घेते तो हा फोटो पेपरवर हो येतो तुला तो तु तु फोटो स्टेटसवर लोकांसाठी ठेवायची गरजच नाही लोक तो वैयक्तिक स्टेटस निर्माण करतात लोक तू स्टेटस पाहतात आणि लोक हा आदरार्थी सन्मान करतात त्या बापाचा सन्मान करतात काय का ही गोष्ट लक्षात घे हा हे पा खरा आदर्श कोण अलीकडे चित्रपट सृष्टीमध्ये काम करणारे भंगार भंगार आहेत याही तर आपल्या महाराष्ट्राची भारताची संस्कृती डायरेक्ट चुलीत मिसळून टाकली हे पहा हे पिक्चर होता हे भिकारचोट त्या सावरियामध्ये विनंगार झालत इथं विनंगार झालं पोरल त्याचा आदर्श गाणं टाकायला तू त्याच्यात बेदार व्हायला है ना बापासाठी लोकांना मारतो बायकोला मारून दुसऱ्या बाई शोधलं फडे करतो तुमचा आदर्श पहा ना आदर्श याच्यामुळे तुम्हाला आपले त्याच्यानंतर बापासमोर सुट्टा सट्टा दारू पितो बापासमोर समोर अंडर येतो तिच काय घालतो भोंगळास फिरणं इकडे पाय जुन्या काळात पिक्चर मध्ये संस्कृती होती पिक्चर होता का भाऊ भानू प्रताप ठाकूर होतं बापासमोर कधी आलं नाही बायकूला शिकवलं कलेक्टर बनवलं गाडी घेतली गाडीवर बापाचं नाव टाकलं आणि कुठंतरी मोठं होण्याचं स्वप्न पाहिलं पा त्याच्यानंतर दुसरी होती तिनं ज्याला इग्नोर केलं होतं भावानं बायकूल शिकवलं बायकू कलेक्टर झाली आणि हिला लोकांचे इथं भांडे घासावं लागले हे उदाहरण आपण पाहिले पा बापासमोर साधी कॉफी देखील पिला नाही पिक्चरमध्ये संस्कार होते पिक्चरमध्ये संस्कृती होती पिक्चरमध्ये नातेवाईकांचा मान सन्मान होता पिक्चर मध्ये बापाच्या कर्तृत्वाची लढाई कशी लढवली जाते हे होत पहिला सांग स्वतःच्या मेहनतीनं बस घेऊन भानू प्रताप ट्रॅव्हल चालू करतो म्हणून पिक्चर आपल्याला आदर्श घडवणार आहेत माय बापासो जरी पिक्चर पडत काय वाटत नाही इथं तीन तीन मिनिटाल कार्यक्रम दोन दोन मिनिटाल पप्पा पप्पी रश्मिका ताई तुम्हाला ता तर चांगलं समजत होता मी तुम्ही तर काहीच ठेवलं नाही नॅशनल क्रॉस तू आता कचरा केला ताई तू आता है ना आणि तू बी नंगाटा जर सुधर काहीतरी चांगले पिक्चर काढ भाडभूड मारामारी पोलीस हे का नाही या देशात पोलीस कायदा बी आहे का नाही तू कोणाला मारायला कोणाला उचलायला टाकायला तसं कसं जमल भाऊ हो? तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये दे देखील पौराणी कोणाला आयडॉलॉजी म्हणायची कोणते पिक्चर पाहायचे आणि तो पिक्चर तात्पुरता त्या तीन तासात विसरून कसा जायचा जा? हे बी आमच्या युवकांनी थोडं लक्षात घ्यायला पाहिजे बाब्यांनो सुधरा हे पा सर्वात महत्वाची गोष्ट जीवन जगताना हे लक्षात घ्या तुमच्या भावना विचार ह्या कोणातरी कोणाला तरी सांगा कळकळीची विनंती आहे दुसरी गोष्ट साधा मनमोकळा संवाद ठेवा आपल्या जीवनाची आपण करतो त्या कामाची आपल्याकडं ज्या वस्तू आहेत त्याची आयऱ्या गैऱ्या भंगारासोबत तुलना करू नका त्याच्याकडे कर एखादी गोष्ट जास्त असेल ती गोष्ट आपल्या मनाला लागते ती गोष्ट नाही भेटली की आपल्याकडे पर्याय एकच असतो फास स्वतःची कोणासोबतच तुलना करू नका ध्यानसाधना करा सकाळी उठल्याच्या नंतर मेडिटेशन करा आपण काल काय चुकलो कोणाला वेळ दिलाय आता वेळ द्यायचा का नाही ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार करा जीवन अतिशय सुंदर आहे ते छान पद्धतीने जगा हे चांगले दर्जेदार वाचन करा चांगल्या गोष्टी ऐका छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे अहिल्याबाई होळकर ह्या प्रत्येक लोकांनी पहा किती कित्येक गोष्टीला संघर्ष करून पुढे यावं लागलं आणि कर ते करत असताना ते पुस्तकं वाचा कुठेतरी विचार बदलतील विचार बदलल्याच्या नंतर माणूस सकारात्मक होईल स्वतःचं जीवन सुधरेल साधी राहणी विचारसरणी होईल माणूस मरणार नाही का आयुष्य सुंदर आहेत त्याला अजून सुंदर बनवणार मी अशी शपथ या ठिकाणी घेसाल बाकी आरक्षण ही बाब न्यायालयीन प्रविष्ट आहे ते न्यायालय ठरवणार आहे तुमच्यामधला जातीभेद तुमच्यामधला मानवता गुंधर्म कसा प्रवर्धित व्हावा हे लक्षात घ्या जातीवादाला कुठलाही थारा देऊ नका आपण एक आहोत आपल्याला चांगलं जीवन मिळाले ते गुन्ह्या गोविंदाने जगा आणि मराठा तरुणांना कळकळीच विनंती आरक्षणासाठी तरी आपण मरणार नाहीत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवा एवढ्या मोठा संघर्ष असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जगाला माहित होऊ शकतात तर तसा एक संघर्ष आपल्या लक्षात घेसाल या महापुरुषांचे विचार आत्मसात करसाल मानवता हा गुणधर्म प्रवर्धित करसाल सर्व पुढचा माणूस पाहताना त्याच्यातले दुःख हे आपले स्वतःचे दुःख समजून त्याला सहकार्य करसाल आपल्या सुखात लोकांना कसं सुखी ठेवता हो येईल हा विचार तुम्ही करसाल असा एक विचार एक शिक्षक या नात्यानं तो कुठल्या जातीचा तो कुठल्या धर्माचा नसून एक शिक्षक म्हणून ज्या महाराष्ट्रानं मला स्वीकारले ती भावना या ठिकाणी एकत्र करतो व्यक्त करतो महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना भरभरून शुभेच्छा देतो आत्महत्या पर्याय नाही गुण्या गोविंदानं अतिशय हे आयुष्य सुंदर करणार मी असा सल्ला या ठिकाणी देतो आणि बाळांनो थांबतो या ठिकाणी जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय शिवराय